नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, आज मी हे तोरण बनवणार आहे. स्वस्तिक पट्टी बनवलेली आहे आणि हे काही पानं बनवले आहे. मी फक्त पानं आणि एवढी स्वस्तिक पट्टी एवढंच तोरण बनवणार आहे. तर पानांचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे यूट्यूब चॅनलला, ज्यांना बघायचं असेल त्यांनी वरती दिलेल्या आय बटनवर बघून तुम्ही करू शकताय पान. आता मी शिकवणार आहे तुम्हाला ही स्वस्तिक पट्टी कशी बनवायची ते. आतापर्यंत तुम्ही बऱ्याच स्वस्तिक पट्टी बघितल्या असतील, त्याच्यामुळे मी ही जरा वेगळी बनवते आहे. आशा करते तुम्हाला नक्कीच आवडेल म्हणून. तर चला मग आपण सुरुवात करूया ह्या तोरणासाठी. तर इथे मी 3 कलर वापरते आहे आणि हे सगळे 5 नंबरचे मोती आहे. तुम्ही 6 नंबरचे वापरले तरी चालेल, 6 नंबरमध्ये जे जरा मोठं होईल, 5 नंबरचे वापरले तरी चालेल. तर तुम्हाला वाटेल तो कलर तुम्ही वापरू शकताय. मी इथे हे 3 कलर घेतले आहे. तर आपण चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सुरुवात आपण हिरव्या मोत्यांपासून करणार आहे आणि सोपी विण आहे, 4-4 मोत्यांची, इझिली जमेल सर्वांनाच. बघा, 4 मोती घ्यायचे आहे हिरव्या रंगाचे आणि ते असे पूर्ण दोऱ्यात ओवून घ्यायचे. नायलॉनचा दोरा वापरला आहे मी इथे, 40 नंबरचा आहे. आणि बघा, असे ओवून घेतले की हा जो शेवटचा मोती असतो त्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आणि त्याचा एक चौकोन तयार करायचा आहे. बघा, असा एक चौकोन तयार होतो. आता असेच आपल्याला 6 चौकोन तयार करायचे आहेत. परत 3 मोती घ्यायचे, हे घेतले 3 मोती आणि ह्या दोऱ्यातून, ज्या दोऱ्यातून दोरा बाहेर आला आहे त्या दोऱ्याच्या, सॉरी, ज्या मोत्यातून दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सुई वरती काढून घ्यायची आहे आणि परत एक चौकोन इथे असा तयार होतो. असेच आपल्याला किती 6 चौकोन तयार करायचे आहे. जर तुम्हाला ब्रॉड पट्टी हवी असेल अजून तर तुम्ही वाढवू शकताय. स्वस्तिकसाठी मी 3च मोती वापरले आहे, तुम्ही 4 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, म्हणजे स्वस्तिकही मोठं होईल आणि पट्टी पण मोठी होईल. परत 3 मोती घ्यायचे आहे.
हे घेतले 3 मोती आणि परत ज्या मोत्यातून दोरा बाहेर आला आहे त्या मोत्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि परत एक चौकोन तयार करायचा आहे. आता हे 3 चौकोन तयार करून घेतले मी. असेच आपल्याला 6 चौकोन तयार करायचे आहे. तर मी ते करून घेते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. बघा, 6 चौकोन तयार करून घेतले आहे मी हिरव्या मोत्यांचे. आता आपल्याला इथून पुढे पिवळ्या रंगाचा वापर करायचा आहे. आता पुढे आपण 3 मोती घ्यायचे आहे पिवळ्या रंगाचे. बघा, आणि बघा दोरा ह्या मोत्यामध्ये आहे. आपल्याला आता अशी आडवी पट्टी तयार करायची आहे. त्यासाठी आता 3 मोती घेतले मी आणि मग बघा आता पुढे पण आपल्याला असं चौकोन तयार करून घ्यायचा आहे पिवळ्या मोत्यांचा. बघा, आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि ह्या मोत्यात निघून यायचा आहे. हा जो मोती आहे त्या मोत्यात सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, या हिरव्या मोत्यामध्ये आपण सुई काढून घ्यायची आहे. आता पुढे परत पिवळेच मोती घ्यायचे आहे आपल्याला. 2 स्टेप आपण पिवळेच मोती वापरणार आहे. आता पुढे 2 मोती घ्यायचे पिवळ्या रंगाचे आणि ह्या मोत्यामधून उभ्या मोत्यातून आडव्या मोत्यातून उभ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे आणि मग हा परत एक इथे चौकोन तयार होतो. आणि आता ह्या पिवळ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पिवळ्या मोत्यात सुई काढली आहे मी. डायरेक्ट हिरव्या मोत्यातून या हिरव्या मोत्यात नाही आली, पिवळ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. सरळ सरळ सुई नाही घ्यायची. आता परत पुढे 3 मोती दोनच मोती घ्यायचे आहे पिवळ्या रंगाचे आणि परत हिरव्या मोत्यातून वरती सुई काढायची आणि पिवळ्या मोत्यातून आडव्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे आणि असा चौकोन तयार करायचा परत. बघा, इथपर्यंत आपल्याला हीच स्टेप फॉलो करायची आहे पिवळ्याच रंगाची आणि त्याच्या पुढे पण आपल्याला पिवळ्याच रंगाची पट्टी तयार करायची आहे. तर आता मी ही करून घेते आणि पुढची स्टेप पण आपण पिवळ्याच रंगाची करायची आहे, त्यामुळे तीही मी करून घेते आणि मग तुम्हाला पुढे स्वस्तिकला सुरुवात कशी करायची ते दाखवते. बघा, ही लाईन मी पिवळ्या रंगाची पूर्ण केली आहे. आता पुढे पण आपल्याला पिवळ्याच रंगाची लाईन तयार करायची आहे. तर त्यासाठी परत 3 पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आहे आणि या मोत्यातून सुई वरती काढायची आणि हा झाला परत एक चौकोन तयार. आणि मग आडव्या दिशेने ह्या मोत्यामध्ये पिवळ्या रंगाच्या सुई काढून घ्यायची आहे आणि परत एकदा इथपर्यंत आपल्याला ही लाईन कंटिन्यू करायची आहे पिवळ्याच रंगामध्ये. बघा तिसरी स्टेप आहे ही पिवळ्याच रंगाची आहे बघा. आता परत पुढे आपल्याला दोन चौकोन पिवळ्याच रंगाचे करायचे आहे. आपण चौथी स्टेप करतो आहे. बघा तीन मोती घेतले मी आणि या मोत्यातून सुई वरती काढून घेतली आणि हा झाला इथे एक चौकोन तयार. असे चौकोन मोजायचे म्हणजे कन्फ्युजन होणार नाही आणि डिझाईनही चुकत नाही. बघा हा एक चौकोन तयार झाला. आता अजून एक चौकोन तयार करायचा आहे आपल्याला. बघा हा एक चौकोन आणि अजून एक चौकोन घ्यायचा आहे आपल्याला, कारण पुढे आता आपण स्वस्तिक तयार करायला सुरुवात करणार आहे. आपल्याला एका एका स्टेपमध्ये एक एक दोन दोन मोती असे ॲड करायचे आहे आणि मग स्वस्तिक बरोबर तयार होणार आहे. तर एक एक चौकोन मोजून घ्या, कुठे कलर वापरला आहे ते पण बघून घ्या. आता बघा इथे आपण कलर चेंज करणार आहे. बघा दोन चौकोन झालेत हे. आता एक पिवळ्या रंगाचा मोती घ्यायचा आणि एक लाल रंगाचा मोती घ्यायचा आहे आणि इथे हा तिसरा चौकोन पूर्ण करायचा. बघा ह्या पद्धतीने मोती आला पाहिजे इथे कलरचा. आता सुई खाली फिरवून घ्या, ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. जसं जसं तुम्ही पुढे पुढे करत जाल, एक स्वस्तिक दोन स्वस्तिक, मग आपोआप तुम्हाला कल्पना येईल कसं करायचं आहे ते. बघा आता परत एक पिवळ्या रंगाचा मोती आणि दुसरा लाल रंगाचा मोती असे दोन मोती घ्यायचे आणि या लाल रंगाच्या मोत्यातून सुई आडवी काढून पिवळ्या मोत्यातून उभी काढून घ्यायची आहे खालच्या दिशेने. हे झाले इथे स्वस्तिकची सुरुवात झाली. इथे दोन मोती झाले आहेत बघा. आता पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई आडव्या दिशेने काढून घ्यायची. आता खाली आपल्याला दोन पिवळे चौकोन करायचे आहे, जसे आपण वरती सुरुवातीला केले त्याच प्रकारे. बघा हे दोन पिवळे चौकोन झाले, त्याच प्रकारे आता खाली पण दोन पिवळे चौकोन तयार होणार आहे.
परत सुई खाली काढून घ्यायची. आणि हा खालचा परत एक पिवळ्या रंगाचा चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. ही झाली आपली चौथी स्टेप. आता आपण पाचव्या स्टेपला सुरुवात करू. तर सुई अशी पुढच्या मोत्यात काढून घ्यायची आहे, ह्या मोत्यामध्ये. आता इथे खाली परत एक पिवळ्या रंगाचा चौकोन येणार आहे. त्यासाठी आपण 3 पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आणि हा चौकोन पूर्ण करायचा आहे. हा झाला. आता ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई आडव्या दिशेने काढायची आहे, सरळ नाही घ्यायची अशी. आता इथे एक पिवळ्या रंगाचा मोती आणि एक लाल रंगाचा मोती घ्यायचा, असे 2 मोती घ्यायचे आहे. आणि बघा इथे पण असा एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा असे 3 स्वस्तिकासाठी हे लाल मोती तयार झालेले आहे. आता सुई वरती काढून हा जो लाल मोती आहे त्या मोत्यात घ्यायची आहे, जो मधला लाल मोती आहे त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा आता पुन्हा एक लाल, पुन्हा एक पिवळा मोती आणि मग एक लाल मोती घ्यायचा आहे. असे 2 मोती घ्यायचे. जरा व्यवस्थित बघा कुठे कुठे लाल रंग वापरायचा आहे, प्रत्येक स्टेपमध्ये आहे. हा झाला परत एक चौकोन तयार. आता पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई काढून घ्यायची. आता पुढे 2 लाल मोती घ्यायचे आहे, दोनही मोती लाल घ्यायचे आहे आणि पुढचा चौकोन पूर्ण करायचा. बघा पूर्ण जेव्हा स्वस्तिक तयार होईल तेव्हा तुम्हाला बरोबर कळेल. आता सुई पुढे काढून घ्यायची आहे.
आता पुढे एक पिवळ्या रंगाचा मोती आणि एक लाल रंगाचा मोती असे दोन मोती घ्यायचे आहे आणि पुढचा एक चौकोन तयार करायचा. हा झाला. आता पुढे वरती एक पिवळाच रंगाचा चौकोन येणार आहे, तर त्यासाठी दोन मोती घ्यायचे पिवळ्या रंगाचे आणि हा झाला एक चौकोन तयार. आपली ही पाचवी स्टेप पण पूर्ण झालेली आहे. आता ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई काढायची आहे वरती. आता पुढे दोन मोती पिवळ्या रंगाचे आणि एक मोती गुलाबी लाल रंगाचा घ्यायचा आहे. असे तीन मोती घ्यायचे आणि बघा या मोत्यातून परत सुई वरती काढली आहे मी. बघा आता सुई फिरवून घ्यायची, परत ह्या मोत्यांमधून ह्या लाल मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. पूर्ण सुई फिरवून घ्यायची आहे. बघा या लाल मोत्यामध्ये मी सुई घेतली आहे. आता पुढे आपण दोनही पिवळेच मोती वापरायचे आहे. दोन पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आणि हा इथून चौकोन असा पूर्ण करायचा. आता ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई काढायची आहे. आता दोनही मोती गुलाबी घ्यायचे, सॉरी लाल मोती घ्यायचे आणि इथून परत हा चौकोन तयार होणार आहे. बघा आता सुई फिरवून घ्यायची, ह्या खालच्या लाल मोत्यामध्ये काढून घ्यायची. आता पुढे घेताना एक पिवळा मोती आणि एक लाल मोती असे दोन मोती घ्यायचे आणि पुढची स्टेप पूर्ण करायची आहे. पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई पुढे काढायची आणि दोन गुलाबी रंगाचे मोती पुढे दोन मोती घ्यायचे आहे.
अगदी व्यवस्थित बघून करा, एक एक मोती दोन दोन मोती कुठे वापरले आहे, मग ते व्यवस्थित स्वस्तिक तयार होणार आहे. एकही मोती जरी चुकला तरी स्वस्तिकचा आकार चुकून जातो, त्यासाठी व्यवस्थित लक्षपूर्वक बघा आणि करा. आता इथे दोनही मोती पिवळ्याच रंगाचे येतील. आता सुई पुढे काढून घ्यायची ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यामध्ये. पुढे तीनही मोती गुलाबी पिवळे रंगाचे मोती घ्यायचे आहेत. तीन पिवळ्या रंगाचे मोती घेतले. मग इथून हा चौकोन पूर्ण झाला बघा. आता ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे आडव्या बाजूने, अशी सरळ काढून नाही घ्यायची बघा. आता एक पिवळा मोती आणि एक लाल मोती घ्यायचा, असे दोन मोती. मग ह्या गुलाबी लाल मोत्यातून सुई खाली काढून पिवळ्या मोत्यातून आडवी काढून घ्यायची आहे बघा. तीन बाजू तयार झाल्या स्वस्तिकच्या, ही एक, ही एक आणि ही एक. आता इथे शेवटची बाकी आहे आपली, ती पण बरोबर पूर्ण होणार आहे स्टेप बाय स्टेप. आता आपण सुईवरती काढून घेतलेली आहे. आता पुढे दोनही मोती पिवळ्याच रंगाचे घ्यायचे आहे. हे घेतले पिवळे दोन मोती आणि हा झाला परत एक चौकोन तयार. आता परत ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई आडव्या बाजूने काढून घ्यायची, आडव्या मोत्यात काढायची आहे, उभ्या नाही. आता पुढे दोन गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे. हे घेतले दोन आणि आता या मोत्यातून सुई खाली काढून घेतल्यावर पिवळ्या रंगाच्या मोत्यातून आडवी काढून घ्यायची आहे बघा. आता सुई वरती पिवळ्या रंगाच्या मोत्यात काढून घ्यायची.
आता पुढे दोन पिवळ्याच रंगाचे मोती येणार आहे आणि वरती पण पिवळ्याच रंगाचे मोती असणार आहे. ऑलमोस्ट आपलं स्वस्तिक तयारच होईल, एक दोन स्टेप झाल्या की. परत दोन पिवळ्या रंगाचे मोती आणि ही इथली स्टेप आपली ही लाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण पुढच्या लाईनला सुरुवात करू. बघा, या पिवळ्या रंगाच्या मोत्यात आपण सुई घेतली आहे. आता पुढे आपल्याला तीन मोती पिवळ्याच रंगाचे घ्यायचे आहे. आता जशी आपण इथे दोन चौकोन पिवळ्या रंगाचे घेतले त्याच प्रकारे इथे पण दोन चौकोन पिवळ्याच रंगाचे येणार आहे, तर ते आपण करून घेऊ. ह्या स्टेपमध्ये आपल्याला फक्त एकाच ठिकाणी लाल रंगाचा मोती वापरायचा आहे इथे. मग आपलं स्वस्तिक पूर्ण झालेलं असेल. परत दोन पिवळ्या रंगाचे मोती आणि हा झाला दुसरा चौकोन तयार. आता बघा, सुरुवातीला पिवळा मोती घ्यायचा आणि मग लाल मोती घ्यायचा आहे, म्हणजे आपलं इथलं स्वस्तिक पूर्ण होणार. बघा, हे झालं स्वस्तिक पूर्ण आपलं. आता सुई काढून खाली घ्यायची आहे पिवळ्या रंगाच्या मोत्यामध्ये. आता इथे पिवळ्याच रंगाचे मोती वापरायचे आहे. इथपर्यंत आपल्याला पिवळेच रंग घ्यायचे आहे. बघा, इथपर्यंत मी ही स्टेप पूर्ण केलेली आहे. आता पुढे आपण परत एक पिवळ्याच रंगाची लाईन तयार करायची आहे. बघा, तीन पिवळ्या रंगाचे मोती घेतले मी आणि हा इथे एक चौकोन तयार झाला. आणि मग आडव्या मोत्यामध्ये सुई घ्यायची आहे. बघा, आता इथून इथपर्यंत पिवळ्याच रंगाचे मोती वापरायचे आहे परत. आता मी इथपर्यंत करून घेते आणि मग पुढे आपण बघू.
बघा, इथपर्यंत मी आता पूर्ण करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढे कलर चेंज करायचा आहे. जशी आपण इथे लाईन बनवली आहे हिरव्या रंगाची, त्याच प्रकारे आपल्याला इथेही बनवायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक पिवळा मोती, मग एक हिरवा मोती आणि मग परत एक पिवळा मोती, असे 3 मोती घ्यायचे आहे. आणि हा जो पिवळा मोती आहे त्यातून सुई वरती काढून घ्यायची आणि म्हणजे अशी एक लाईन हिरव्या रंगाची येणार आहे. आता सुई फिरवून घ्यायची आणि या मोत्यात काढून घ्यायची आहे. आपलं स्वस्तिक पूर्ण झालेलं आहे. आणि मग आता पुढे पुढे आपली पट्टी तयार झाली पाहिजे. मग याच्यामध्ये मी एक ही हिरव्या रंगाची लाईन केली आहे तयार. प्रत्येक स्वस्तिकाच्या आड ही एक लाईन आहे. आता परत एक पिवळ्या रंगाचा मोती आणि एक लाल हिरवा मोती, असे 2 मोती घ्यायचे आणि ही पूर्ण स्टेप इथपर्यंत ह्याच प्रकारे करायची आहे. एक पिवळा मोती आणि एक हिरवा मोती, एक पिवळा आणि एक हिरवा, अशाच प्रकारे ही स्टेप पूर्ण तयार करून घ्यायची आहे. तर मी ती करून घेते आणि मग आपण पुढे बघूया. बघा, ही लाईन आता पूर्ण झालेली आहे आणि आता आपल्याला अशी पट्टी बनवण्यासाठी इथे फक्त आपण आता हिरवेच मोती वापरणार आहे. तर 3 मोती घ्यायचे आहे हिरव्या रंगाचे आणि पूर्ण स्टेप आपल्याला ही पूर्ण लाईन याच प्रकारे पूर्ण करून घ्यायची आहे. हिरवेच रंग वापरायचे आहे आपल्याला आता. अगदी सोपं स्वस्तिक आहे हे आणि पट्टी पण खूप सुंदर दिसते. पूर्ण तोरण झाल्यावर तुम्हाला दाखवेलच मी. बघा, पूर्ण स्टेप इथपर्यंत ह्याच हिरव्याच रंगाने इथपर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे. आता बघा, हे स्वस्तिक एवढं मी पूर्ण करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला एक्स्ट्रा सांगते, जर तुम्हाला ही पट्टी छोटी वाटत असेल, तुम्हाला वाटलं अजून मोठी करावी, तर बघा मी ह्या स्वस्तिकमध्ये फक्त तीनच मोती वापरले आहे. बघा, इथे पण 3 आहे, इथे पण 3 आहे. तर तुम्ही याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा मोती वापरू शकताय. इथे हा इथपर्यंत तुम्ही जर घेतला लाल मोती तर 4 मोत्यांचं होईल आणि परत इथपर्यंत घेतलं तर 5 मोत्यांचं स्वस्तिक तयार होणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा 5 मोत्यांचं स्वस्तिक, किंवा एवढंही केलं तरी चालेल. आणि तुम्हाला वाटली मोठी ब्रॉड करावी म्हणून तर तुम्ही स्वस्तिक वाढवू शकताय आणि मग तुम्ही पट्टी तयार करू शकताय. तर आता मी अजून मोठी पट्टी करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते पानं कसे जॉईन करायचे ते.
तर बघा, मी इथे एवढी पट्टी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी वाटेल देवघराच्या मापाची किंवा दरवाजाच्या मापाची तुम्ही ते माप घेऊन तुम्ही बनवू शकताय. आता आपण बघू त्याला आपण पानं जोडून बघूया, पानं कशी जोडायची ते. आता बघा, मी आता एका आड एक लावणार आहे, किंवा तुम्हाला वाटले दाट लावावे तर तुम्ही दाटही लावू शकता, खूप सुंदर वाटतात दाटही, पण मी एका आड एकच लावणार आहे. आणि मध्ये वाटलं तुम्हाला तुम्ही झेंडूचं फूल वापरू शकताय किंवा अजून तुम्हाला काही आयडिया असेल ती पण तुम्ही वापरू शकताय. तर मी आता इथे एक पान तुम्हाला जॉईन करून दाखवते. तर बघा, मी इथे हे पान असं बनवून ठेवलेलं आहे. याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे ऑलरेडी. तुम्ही वरती आय बटनवर क्लिक केलं तर तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल किंवा व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल, तुम्ही बघू शकताय. तर बघा, मी ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यामध्ये सुई घेतली आहे आणि आता आपण घेणार आहे पुढे 3 मोती. सुरुवातीला एक हिरवा मोती घ्यायचा आहे, मग एक पिवळा आणि परत एक हिरवा, असे 3 मोती घ्यायचे. आणि बघा, दोरा ह्या बाजूने निघाला आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, आता दोरा सुई पुढे काढून ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात काढून घ्यायची. अजून परत तेच करायचं आहे, एक हिरवा मोती, मग एक पिवळा मोती, परत एक हिरवा मोती, असे मोती घ्यायचे आहे आणि या पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि एक चौकोन तयार करायचा. बघा, तुम्हाला जेवढे मोठे करायचे आहे तेवढे तुम्ही करू शकताय. ह्या स्टेप्स वाढवायच्या, तुम्हाला छोटं पाहिजे असेल तर छोटे करायचे, मोठे पाहिजे असेल तर मोठे करायचे. तुम्ही हे चौकोन वाढवू शकताय, कमी करू शकताय तुमच्या हिशोबाने. आता बघा, मी एवढेच ठेवणार आहे. आता इथे आपण जॉईन करणार आहे. तर आपल्याला इथे दोनही मोती हिरवेच घ्यायचे आहे. सुरुवातीला एक मोती घ्यायचा, मग हा जो वरचा हिरवा मोती आहे त्या एका हिरव्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि मग परत एक हिरवा मोती घ्यायचा आणि खालच्या ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे.
बघा, इझिली हे पान जॉईन करायला आहे, तुम्ही करू शकताय सहज. खूप सुंदर दिसेल जेव्हा पूर्ण होईल ते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी पूर्ण तोरण करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण तोरण दाखवते किती छान दिसतं ते. तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा.